गगनबावडा तालुक्यातील असळज कॅन्टीन ते पळसंबे देवालय या महत्त्वाच्या रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण करण्याचं काम सध्या सुरू आहे. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं खडी उघडी पडली आहे. या निकृष्ट कामाची चौकशी करून दोषी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होतीये. गगनबावडा तालुक्यातील असळज कॅन्टीन ते पळसंबे हा रस्ता नव्यानं करण्यात येतोय, पण ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्याचं चित्र आहे. अत्यंत तोकड्या प्रमाणात डांबर वापरल्यानं अनेक ठिकाणी खडी उघडी पडली आहे. काम पूर्ण होण्याआधीच रस्ता उखडू लागल्यानं नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. केवळ पायानं खडी उकरता येते, वाहन गेलं की खडी बाजूला होते अशा अवस्थेत हा रस्ता पावसाळा तर दूरच, पुढच्या काही महिन्यातच खराब होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण कामाकडे संबंधित कंत्राटदार, अभियंते आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप कुंभी बँकेचे संचालक संभाजी कुंभार यांनी केलाय. या निकृष्ट कामाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी, तसंच कामाची बिलं थांबवून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी होतीये. याकडे दुर्लक्ष झाल्यास उपोषणासह तीव्र आंदोलन छेडलं जाईल. शिवाय कायदेशीर लढा देण्याचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिलाय.